छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या ग्रामविकास निधीतून पाच टक्के व्याजदराने कर्ज घेऊन एकावन्न ग्रामपंचायतींनी गावात विकास कामे करून घेतली. मात्र परतफेडीसाठी टाळाटाळ केली जात असल्यामुळं आजच्या दिवशी ग्रामपंचायतीकडे तब्बल तीन कोटी त्रेपन्न लाख त्र्याण्णव हजार चारशे एक्क्याण्णव रुपये थकले. त्यामुळे कर्ज वसुलीसाठी जिल्हा परिषदेच्या पंचायत विभागाने आता कंबर कसली आहे.
ग्रामपंचायतीने घेतलेल्या कर्जाच्या व्याजासहित हप्ता जिल्हा परिषद पंचायत विभागाकडे वर्षातून एकदा जमा करायचा असतो. मात्र अल्प दराने घेतलेल्या कर्जाच्या रकमेतून ग्रामपंचायतींनी गावात विकासकामे केली खरी, पण व्याजाची परतफेड करायचे नाव घेतले जात नाही. त्यामुळे चक्रवाढ व्याज आकारल्याशिवाय प्रशासनासमोर पर्याय नाही. एकावन्न ग्रामपंचायतींनी पाच कोटी अडुसष्ट लाख तेवीस हजार तीनशे रुपये ग्रामविकास निधीतून कर्ज घेतले. ग्रामपंचायतीकडून ग्रामपंचायत विभागाने जिल्ह्यात सातशे सत्तर ग्रामपंचायती तर आहेत. या ग्रामपंचायतीच्या मागील आर्थिक वर्षातील उत्पन्नाच्या शून्य पॉईंट पंचवीस टक्के रक्कम ही अंशदान म्हणून जिल्हा ग्रामविकास निधीत जमा करावी लागते. जमा झालेला हा निधी ग्रामपंचायतींना गावच्या विकासासाठी अल्प व्याज अर्थात पाच टक्के दराने कर्ज स्वरूपात वितरित केला जातो. कर्ज दिल्यानंतर ग्रामपंचायतींनी परतफेडीसाठी वार्षिक हप्ता ठरवून दिला जातो. हे कर्ज किमान दहा वर्ष तर जास्तीत जास्त वीस वर्षासाठी दिले जाते. ग्रामपंचायतींनी जर कर्जाची नियमित परतफेड केली तर त्यातून विकास कामांसाठी प्रशासनाला अडचण होत नाही. दोन हजार चोवीस अखेरपर्यंत सहासष्ट लाख बहात्तर हजार सहाशे चौसष्ट रुपयाची वसुली केली आहे. यंदाचे वसुलीचे प्रमाण हे समाधानकारक ग्रामपंचायतीकडून आहे. ग्रामविकास निधीच्या कर्जापोटी मुद्दल आणि व्याज मिळून आता तीन कोटी त्रेपन्न लाख त्र्याण्णव हजार चारशे एक्क्याण्णव येणे आहेत, असं देखील कळवलं आहे. Bureau report, A I news, Sambhajinagar.